नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेसंदर्भातील एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे आणि आता योजनेचे पैसे जमा होणे सुरू झालेले आहे. त्याचबरोबर रोजच अनेक जिल्ह्यामध्ये पैसे जमा होताना आपल्याला दिसून येत आहे. त्यामुळे मित्रांनो, आपल्या जिल्ह्यामध्ये पैसे जमा झाले किंवा नाही आणि जर आपल्या खात्यावर पैसे जमा होत नसतील तर नेमकं काय करायचं आहे, तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, तरच आपल्याला कळून येईल की या योजनेचे पैसे आपल्या खात्यावर कसे जमा होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहे तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की पंधरा ऑक्टोबर पासून सव्वीस नोव्हेंबर पर्यंत महाराष्ट्रामध्ये विधानसभेची आचारसंहिता सुरू होती आणि या आचारसंहितेच्या काळामध्ये संजय गांधी निराधार योजनेचे पैसे अडकून पडलेले होते. त्यामुळे अनेक लाभार्थ्यांच्या खूप मोठ्या अडचणी निर्माण झालेल्या होत्या आणि या काळामध्ये या सगळ्या योजना बंद होतात आणि कोणतेही पैसे खात्यावर ट्रान्सफर करता येत नाही. तर या संदर्भात मी एक दोन तहसील कार्यालयाला भेट सुद्धा दिलेल्या होत्या आणि या संदर्भात चौकशी पण केली होती की बा संजय गांधी निराधार योजनेचे पैसे खात्यावर का जमा होत नाही. तर त्यांनी सांगितलेलं होतं की आमच्याकडे फंड तर आलेला आहे, परंतु अचानक आचारसंहिता लागू झाल्यामुळे पंधरा ऑक्टोबर पासून लाभार्थ्याच्या खात्यावर पैसे जमा करणे बंद करण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, आता आचारसंहिता संपलेली आहे. सव्वीस नोव्हेंबरला सायंकाळी आचारसंहिता संपलेली आहे. त्यामुळे लगेच आता अनेक लाभार्थ्याच्या खात्यावर संजय गांधी निराधार योजनेचे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आणि त्यानुसार मित्रांनो की अनेक जिल्ह्यातील जे काही लाभार्थी आहेत तर ते कॉमेंट्स करून सुद्धा कळवतात की माझ्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा झालेले आहे. तर मित्रांनो, आपलं जे काही TECHNO ATHARWA channel आहे तर त्याच्यावर आता बावन्न हजार सबस्क्रायबर आहे आणि हे सगळे सबस्क्रायबर संपूर्ण महाराष्ट्रातील आहे. त्यामुळे कोणत्या जिल्ह्यात कोणत्या लाभार्थ्याच्या खात्यावर पैसे जमा झालेले आहे तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाते. त्यामुळे होऊ शकते की अनेक जण म्हणत आहे की आमच्या खात्यावर या योजनेचे अजूनपर्यंत पैसे जमा झालेले नाही आणि तुम्ही खोटं सांगत आहे. तर मित्रांनो, मला तुमच्याकडून कोणतीही अपेक्षा नाही या ठिकाणी आणि जे काही तुमच्यापैकीच जे सबस्क्रायबर आहे की ज्यांच्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होतात तर तेच कॉमेंट्स करून सांगतात की सर आम या आमच्या जिल्ह्यामध्ये संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्याच्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा झालेले आहे. त्यामुळे मित्रांनो हे फक्त आपल्या सपोर्टसाठी आहे या सगळ्या गोष्टी आणि याच्यातून माझा कोणताही हेतू नाही, त्यामुळे तुम्ही एकदा समजून घ्या या सगळ्या गोष्टी. तर मित्रांनो आता बघूया आपण की नेमकं कोणकोणत्या जिल्ह्यात या योजनेचे पैसे आलेले आहे, लाभार्थ्याच्या खात्यावर हे पैसे जमा झालेले आहे. तर सुरुवातीला बघा या ठिकाणी की जो नाशिक जिल्हा आहे, तर सुरुवातीला बघा की सत्तावीस तारखेला सत्तावीस अकरा चोवीस ला नाशिक जिल्ह्याचे जे काही आपले सबस्क्रायबर आहे की त्यांनी कॉमेंट्स मध्ये टाकलेलं होतं की सर माझ्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा झालेले आहे. त्यानंतर सत्तावीस तारखेलाच परत काय झालं की जालना जिल्ह्यामध्ये बघा सत्तावीस तारखेलाच जालन्यामध्ये सुद्धा आपले एक सबस्क्रायबर आहे त्यांनी कॉमेंट्स मध्ये टाकलेलं आहे की माझ्याही खात्यावर या योजनेचे पैसे जमा झालेले आहे आणि त्यांनी आकडा पण सांगितलेला होता की माझ्या खात्यावर पंधराशे रुपये जमा झालेले आहे. त्यानंतर मित्रांनो अठ्ठावीस तारखेला म्हणजे काल कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे जमा झालेले आहे लाभार्थ्यांच्या खात्यावर ते बघूया आपण. की या ठिकाणी एक नागपूर जिल्ह्यामध्ये हे पैसे जमा झालेले आहे अठ्ठावीस अकरा दोन हजार चोवीस ला. त्याचबरोबर बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा अठ्ठावीस तारखेलाच या योजनेचे पैसे अनेक लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा झालेले आहे. म्हणजे महाराष्ट्रातील जवळपास या चार जिल्ह्यामध्ये संजय गांधी निराधार योजनेचे पैसे लाभार्थ्याच्या खात्यावर जमा झालेले आहे, लाभार्थ्याच्या खात्यावर ट्रान्सफर झालेले आहे. तर होऊ शकते अनेक लाभार्थी असे आहे की त्यांच्या खात्यावर अजूनही पैसे जमा झालेले नसावेत. त्यामुळे मित्रांनो ज्या लाभार्थ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा झालेले आहे तर त्यांनी कॉमेंट्स करून जरूर टाका, म्हणजे इतरांना सुद्धा कळू द्या की त्यांच्या जिल्ह्यामध्ये पैशाची वाटप झालेली आहे आणि दुसऱ्या जिल्ह्यामध्ये हे झालेली नाही, तर त्यांनी नेमकं काय करायचं आहे. तर त्याच्यामुळे कॉमेंट्स करून टाका. जर आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे झालेले अस-, जमा झालेले असेल तर त्यांनी कॉमेंट्स करा आणि ज्यांच्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा झालेले नाही तर त्यांनी सुद्धा कॉमेंट करा की तुमचा जिल्हा कोणता आहे आणि माझ्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा झालेले नाही, अशी कॉमेंट्स करा. त्याचबरोबर मित्रांनो दुसरी एक विनंती असणार आहे की या व्हिडिओला लाईक करा. लाईक केल्यामुळे काय होईल, हा व्हिडिओ अनेक लोकांपर्यंत जाऊन पोहोचेल, अनेक लोकप्रतिनिधी असेल किंवा गव्हर्नमेंटची जी काही माणसं आहे तर त्यांच्यापर्यंत तो जाऊन पोहोचेल आणि त्याच्या माध्यमातून सुद्धा आपल्याला मदत मिळू शकेल. तर मित्रांनो आता ज्या लाभार्थ्याच्या खात्यावर हे पैसे जमा झालेले नाही तर त्यांनी काय करायचं आहे? तर बघा, या ठिकाणी एक महत्त्वाचं सोल्युशन आपल्याला या ठिकाणी सांगत आहे की ज्या लाभार्थ्याच्या खात्यावर या योजनेचे पैसे अजूनपर्यंत जमा झालेले नाही तर त्यांनी काय करायचं आहे, आपल्या जवळच्या तहसील कार्यालयामध्ये जायचं आहे. तहसील कार्यालयामध्ये जाऊन संजय गांधी निराधार योजनेचा कार्यभार ज्या अधिकाऱ्याकडे आहे किंवा क्लर्ककडे आहे तर त्यांना जाऊन भेटायचं आहे आणि त्यांना विचारायचं आहे की माझ्या खात्यावर या योजनेचे पैसे अजून का जमा झालेले नाही. कारण त्यांना माहिती आहे या सगळ्या गोष्टी की त्यांच्याकडे फंड उपलब्ध आहे, पैसा उपलब्ध आहे आणि तो पैसा नेमके ते कधी लाभार्थ्याच्या खात्यावर जमा करणार आहे. तर याची सगळी माहिती ही तहसील अधिकाऱ्यांना असते, तहसीलच्या सर्व कर्मचाऱ्यांना असते. त्यामुळे जर आपल्या खात्यावर अजूनपर्यंत या योजनेचे पैसे जमा झालेले नसेल तर तात्काळ तहसील ऑफिसला भेट द्या आणि त्या ठिकाणी चौकशी करा आणि त्यांना सांगा की इतर जिल्ह्यामध्ये या योजनेचे पैसे जमा झालेले आहेत आणि आपल्या जिल्ह्यात या योजनेचे पैसे का जमा झालेले नाही. म्हणजे आपल्याला काय होईल, रीतसरपणे कारणही कळून जाईल आणि नेमके पैसे कधी जमा होणार आहे तर त्याची माहिती आपणास मिळून जाईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचा अपडेट या योजनेसंदर्भातील होतं. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.